नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मटार मसाले भात बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तांदूळ घेतलेले आहे, आंबेमोहोर तांदूळ आहे. आपण येथे कोलमही वापरू शकतो. दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहे. आपण आता मसाला तयार करून घेत घेणार आहोत. वाटण खोबरं लागणार आहे, त्यासाठी अर्धी वाटी खोबरं आहे, अर्धी छोटी वाटी बारीक कट करून घ्यायचं आहे किंवा किसून घेतलं तरीही चालेल. चार ते पाच हिरव्या मिरच्या आपण येथे घेतलेल्या आहेत. दहा बारा लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आलं घेतलेलं आहे, एक चमचा जिरे घेणार आहोत आपण येथे आणि कोथिंबीर घेणार आहोत स्वच्छ धुवून मुठभर. आता ह्याची छान अशी बारीक आपल्याला पेस्ट करून घ्यायची, फाईन पेस्ट. ह्याच्यामुळे आपल्या मसाले भाताला फार छान टेस्ट येते. आपली प्युरी तयार करून झाली मसाल्याचं वाटण. आता तेल गरम करून घेतलंय आपण, यामध्ये थोडेसे खडे मसाले घालून घेऊया. दोन तीन तमालपत्र घातलंय, एक इंच दालचिनी घातली, दोन आपण हिरव्या वेलची घातलेल्या आहेत, तीन चार काळी मिरी घातलेली आहेत. कांदा आहे हा, दोन कांदे उभे बारीक कापून घेतलेले आहे, एक गाजर घातले आपण, थोडासा वाटीभर फ्लावर आपण टाकून घेऊ. यामध्ये आपल्या आवडीच्या कुठल्याही भाज्या आपण घालू शकतो. टोमॅटो आहे, एक मोठा टोमॅटो आपण उभा कापून घातला आहे आणि मटार घातले, फ्रेश मटार आहे हे एक वाटी छान धुवून घेतलेले आहे. आता हे सर्व आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. वन बाय वन एक एक भाजी टाकून आपल्याला हे मऊ होईपर्यंत फ्राय करायचं आहे. आता जे वाटण तयार केलेलं आहे आपण मिरची, लसूण, आल्याचं, ते याच्यात सर्व टाकून घेऊ आणि पुन्हा छान असं फ्राय करून घेऊ आपण. दोन मिनिटं कुकरचं झाकण ठेवून घेऊया, म्हणजे वाफेवर आपल्या भाज्या छान शिजतील. आता हे काजू आहे, दहा बारा काजू तळलेले आहे, हे ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, नाही घातले तरी चालेल. हळद पावडर घातली थोडीशी आपण, धना पावडर घातली दोन चमचे आणि गरम मसाला एक चमचा घातलेला आहे. बाकीचे कुठलेही मसाले घालण्याची यामध्ये आपल्याला गरज पडणार नाही. छान असे आपल्या भाज्या फ्राय झाल्या आहेत. यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. साधारणतः एक ते दीड चमचा आपण मीठ येथे टाकलेला आहे. आता हे तांदूळ स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतले होते आपण, आता ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचे. तांदूळ आपल्याला दोन ते तीन मिनिटं छान असे फ्राय करून घ्यायचे आहे. आता थोडंसं तूप घातलंय आपण चमचाभर आणि पाणी घालायचं आहे. गरम पाणी घेतलंय आपण, जवळजवळ एक लिटर पाणी आहे हे, दोन मोठ्या वाटी तांदळासाठी. आता कुकरच्या शिट्ट्या घ्यायच्या आपल्याला, चार शिट्ट्या घेतलेल्या आहे आपण. हे बघा, आपला झटपट असा भात बनून तयार आहे. फार वेळ नाही लागत आणि छान असा आपला स्वादिष्ट मटार भात तयार होतो. नक्की ट्राय करा. recipe कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद.